श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात गडबड होणार आहे. तुम्हाला जपून वागावं लागेल, कारण अनंत चतुर्थीनंतर तुमच्या आयुष्यात भूकंप येणार. हा भूकंप म्हणजे ब्रह्मांडाने तुमच्यासाठी एक अद्भुत असा संयोग तयार केला आहे, जो 70 वर्षातून एकदाच घडतो. तो या चतुर्थीनंतर, अनंत चतुर्थीनंतर तुमच्या आयुष्यात घडणार आहे, ज्यामुळे तुम्हाला आनंद, भीती, उत्कर्ष याचे सावट पाहायला मिळेल. त्यामुळेच तुम्ही या व्हिडिओला पाहत आहात म्हणजे ब्रह्मांडाने तुम्हाला या व्हिडिओपर्यंत पोहोचवलं आहे, कारण तुमच्या दुःखाचा अंत जवळ आला आहे. तीन दैवी शक्ती या तुम्हाला काही संकेत देत आहेत आणि या दोन व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहेत. हे सर्व तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, आजवर तुम्ही एका अशा प्रवासातून गेला आहात जिथे प्रत्येक पाऊल संकटाने वेढले होते. तुमच्या मेहनतीचे फळ नेहमी दुरून दिसत होते, पण हातात कधीच आले नाही. तुमच्या वेदना, संघर्ष, तुमच्या मनातील वादळे फक्त तुम्हालाच माहीत होती. नियतीने तुमच्या संयमाची, तुमच्या आत्मविश्वासाची कठोर परीक्षा घेतली आहे. तुम्ही त्या परीक्षेत कधीही हरला नाहीत. तुमच्या आयुष्याची ही लांबलचक काळोखी रात्र कधीतरी संपेल अशी आशा तुमच्या प्रत्येक दिवशी प्रत्येक मनात येत होती. त्या आशेला एक मूर्तिमंत रूप प्राप्त होत आहे, कारण या क्षणापासून तुमच्या संघर्षाचा अंत आणि तुमच्या भाग्याचा उदय एकाच वेळी होणार आहे. अनंत चतुर्दशीची ही तिथी केवळ एका सणापुरती मर्यादित नाही मित्रांनो, तर ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाची घोषणा आहे. ब्रह्मांडातील एक दुर्मिळ शक्तिशाली ऊर्जा तुमच्या दिशेने येते, जी तुमच्या आयुष्यातून सर्व नकारात्मक शक्तींना एका क्षणात जाळून टाकेल. ही केवळ भविष्यवाणी नाही मित्रांनो, तर हा तुमच्या तपस्याचा, धैर्याचा दैवी पुरस्कार आहे. तुम्ही या सुवर्ण काळाची स्वप्ने पाहिली, ज्या संपत्तीची कल्पना केली आहे, ज्या सन्मानाची वाट पाहिली आहे, सर्व आता वास्तवात उतरणार आहे. हे एक असे वरदान आहे जे केवळ तुमच्यावरच नव्हे तर तुमच्या कुटुंबावरही सुख समृद्धीची बरसात करते. तुमची नियती आता तुमच्यासाठी एक नवीन अध्याय लिहिते, जो चमत्काराने आणि यशाने भरलेला असेल. तुमचं नशीब आता तुमच्या एका क्षणासाठीच्या प्रयत्नासाठी वाट पाहते, जिथे फक्त आणि फक्त एक पाऊलच पुढे टाकून तुमच्या भाग्याला तुम्ही गवसणी घालू शकता. हाच तो क्षण आहे ज्याची तुम्ही कित्येक वर्ष वाट पाहत होतात. कुंभ राशीच्या योद्ध्यांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा विजय आता अगदी जवळ आला आहे. तुम्ही आजवर ज्या दुःख आणि वेदनांनी ओझे एकट्याने वाहत होतात, त्या जखमा आता भरून निघणार आहे. तुमच्या प्रत्येक अपयशाची कहाणी, तुमच्या प्रत्येक अश्रूची आठवण आता भूतकाळाच्या गर्दीत कायमची गडप होईल. आतापर्यंत तुम्ही एका अंधाऱ्या बोगद्यातून प्रवास करत होतात, पण त्या बोगद्याच्या दुसऱ्या टोकाला एक देदीप्यमान सूर्यकिरण तुमची वाट पाहतोय. तुमच्या आयुष्यात आलेली प्रत्येक अडचण, प्रत्येक आपत्ती ही केवळ एक परीक्षा होती, जी तुम्हाला कणखर अधिक बनवण्यासाठी नियतीनेच रचली होती.
ही केवळ अडथळे नव्हते मित्रांनो, तर हे तुम्हाला तुमच्या खऱ्या शक्तीची जाणीव करून देणारे संकेत होते. आजपर्यंत तुमच्या शत्रूंनी तुम्हाला हरवण्याचा कितीतरी प्रयत्न केला आहे, पण त्यांना माहीत नव्हते की अदृश्य दैवी कवच तुमचे प्रत्येक क्षणी रक्षण करते. त्यामुळे आता तो क्षण जवळ आला आहे जिथे तुमचे सर्व दुर्दैव, नकारात्मक ऊर्जा कायमची नष्ट होईल आणि तुम्ही तुमची अखेरची लढाई जिंकणार आहात. तुमच्या आयुष्यातून दुःख, संघर्ष, निराशा कायमची निघून जाणार आहे. आता तुमच्या आयुष्यात फक्त आनंद आणि आनंद, यश आणि शांतता असेल. तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा सोहळा आता सुरू होतोय. हा विजय केवळ तुमचाच नाही तर तुमच्या संयमाचा आणि तुमच्या धैर्याचा आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्या नशिबाचा चमत्कार केवळ योगायोग नाहीये. ही कुठलीही सामान्य घटना नाही, तर हा ब्रह्मांडातील एक असाधारण महासोहळा आहे जो केवळ 70 वर्षातून एकदाच घडतो. ग्रह नक्षत्राच्या या अद्भुत नृत्यात तुमच्यासाठी एक विशेष ग्रहयोग जुळून आलाय, ज्यामुळे ग्रह आपल्या सर्वात शक्तिशाली स्थितीत येतात आणि त्यामुळे ते एका असाधारण ऊर्जेची निर्मिती करतात आणि तीच ऊर्जा आता तुमच्या आयुष्यात थेट प्रवेश करणार आहे. कुंभ राशीच्या जातकांच्या संधी संपत्तीची तुम्ही आजवर फक्त कल्पनाच केली होती, त्या आता आपोआप तुमच्याकडे चालत येतील. हा ग्रहयोग तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे एका क्षणात उघडेल आणि तुमच्या मार्गातील प्रत्येक अडथळा जळून खाक होईल. तुमच्या नशिबाची दोरी आता साक्षात नियतीच्या हातात आहे आणि तुम्हाला एका अशा शिखरावरती घेऊन जाईल जिथे आजपर्यंत कोणीही पोहोचू शकले नाही. मित्रांनो, अनेक वर्षाची मेहनत तुमची, तुमच्या डोळ्यातील प्रत्येक स्वप्न आता वास्तवात उतरणार आहे. कारण जेव्हा नियतीने स्वतः तुमच्यासाठी मार्ग तयार केले तेव्हा त्या मार्गात कोणताही अडथळा टिकून राहत नाही. तुमच्यासाठी आता केवळ यशाचा, समृद्धीचा आणि असीम आनंदाचा अध्याय सुरू होणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, आता मी तुम्हाला जे काही सांगतोय ते कान देऊन ऐका, कारण सावध राहा. तुमच्या जवळचा शत्रू तुम्हाला संपवण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत आम्ही तुम्हाला तुमच्या नशिबाच्या नव्या अध्यायाची, नव्या येणाऱ्या चमत्काराची माहिती दिली, पण प्रत्येक दैवी प्रवासाच्या वाटेत एक शेवटचा अडथळा असतोच मित्रांनो, जो तुम्हाला ओलांडायचा आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अपयशामागे, तुमच्या प्रत्येक दुःखाच्या क्षणामागे एक अदृश्य शक्ती काम करत होती. ती बाहेरची व्यक्ती नाही तर तुमच्या सर्वात जवळची, तुमच्यावर हसणारी पण आतून तुम्हाला संपवण्याचा प्रयत्न करणारी व्यक्ती आहे. ही ती व्यक्ती आहे जिने तुमच्या स्वप्नांना पंख देण्याऐवजी त्यांना तोडण्याचा प्रयत्न केला. तुमच्या प्रत्येक आनंदाच्या क्षणाला नजर लावण्यामागे हाच व्यक्तीचा हात आहे. आजवर तुमच्या यशामागे जो अडथळा येत होता तो कोणताही बाह्य शत्रू नसून तुमच्याच विश्वासाचा फायदा घेऊन तुम्हाला दुःखी करण्याचा एक सापळा होता. आता ती वेळ आली आहे जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीचा मुखवटा काढू शकता.
मित्रांनो, कान देऊन नक्की ऐका, मी त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आणि जेव्हा तुम्ही तिचं नाव ऐकसाल तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि मित्रांनो, तुमच्या आयुष्यात नक्कीच आनंद भरभरून येईल. ती व्यक्ती मित्रांनो आहे तुला किंवा मकर राशीची. त्यांचे गोड बोलणे आणि सहानुभूतीचा देखवा तुम्हाला फसवू शकतो, पण स्वतःच्या तुमच्या अंतःकरणाला माहीत आहे की तुमच्या सर्व दुर्दशेचे मूळ याच व्यक्तीमध्ये दडले आहेत. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या समृद्धीच्या प्रवासाला पूर्णपणे सुरू करण्यापूर्वीच तुम्हाला ही नकारात्मक व्यक्ती तुमच्यापासून दूर करणे आवश्यक आहे. तुला आणि मकर राशीची व्यक्ती, त्यांच्यापासून दूर राहा मित्रांनो. हे तुमच्या शांततेसाठी आणि तुमच्या यशासाठी सर्वात मोठं पाऊल आहे, कारण जोपर्यंत हा काटा तुमच्या आयुष्यात आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या खऱ्या नशिबापर्यंत पोहोचू शकणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, आता मी जे काही सांगतोय ते नेमकं लक्षात घ्या, कारण तुमच्या आयुष्यात आलेले सर्व दुःख नष्ट होतील आणि कोणाची वाईट नजर लागणार नाही. तुम्ही सुखाचा आनंद घ्यावा असं तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करतोय. पण सर्वांना एकच विनंती आहे, तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक द्या आणि कमेंटमध्ये भक्तिभावानं श्रद्धेनं ओम नमः शिवाय महादेव तुम्ही माझ्या पाठीशी राहा असे लिहा. जो अशी कमेंट भक्तिभावानं पूर्ण श्रद्धेने लिहिल त्याच्या आयुष्यात 24 तासाच्या आत एक चांगली बातमी मिळेल. तर मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा आता अडथळा दूर झाल्यानंतर आता तुम्ही एका अशा वळणावर उभे आहात जिथे नशीब स्वतः तुमच्यासाठी मार्ग तयार करणार आहे. आता तुम्हाला एकटेपणाची किंवा हरल्याची भीती वाटणार नाही, कारण आता तुमच्यासोबत साक्षात देवी शक्तीचे मार्गदर्शन असणार आहे. तुम्हाला फक्त तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकायचा आहे, कारण येत्या काळात विश्वातील संकेत तुमच्यासाठी एक खास भाषा बोलत आहेत. हे संकेत केवळ पाहण्यासाठी नाहीत मित्रांनो, तर ते तुमच्या आत्म्याला थेट जाणवतील. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला होणाऱ्या सूक्ष्म बदलाकडे लक्ष द्यायचं आहे. कान देऊन ऐका मित्रांनो, फक्त तुम्हाला तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनेकडे लक्ष द्यायचं आहे. तुम्ही ज्या दैवी चमत्काराची वाट पाहत आहात त्याचे पहिले लक्षण लवकर तुमच्या समोर येईल. मित्रांनो, तुमच्या मनातील सर्व शंका दूर होतील आणि तुम्ही एका नव्या तेजस्वी प्रकाशाकडे प्रवास करत राहाल. कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा विजय आता काही पावलेच दूर आहे. तुमच्यावर सुरू झालेल्या या सुवर्ण काळात देव स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करतोय आणि तेही एका स्पष्ट भाषामध्ये. तुम्हाला तुमच्या आसपास होणाऱ्या घटनावर अधिक लक्ष ठेवण्याची गरज आहे. पुन्हा पुन्हा सांगतोय मित्रांनो, कारण तुमचे नशीब तुमच्यासाठी तीन अद्भुत संकेत पाठवणार आहे आणि हे संकेत केवळ पाहण्यासाठी नसतील तर तुमच्या आत्म्यालाही त्याची जाणीव होईल.
मित्रांनो, पहिला, तुमच्या आयुष्यात धनाचा असा प्रवाह सुरू होईल की तुमच्या सर्व आर्थिक अडचणी एका क्षणात नाहीशा होतील. तुमचे बँक खाते एका वेगळ्याच गतीने भरू लागतील. आतापर्यंत तुमच्यासाठी बंद असलेल्या संधीची दारे एकाएकी उघडतील. केवळ एका रात्रीत तुम्ही करोडपती व्हाल अशी शक्ती या दैवी योगात आहे. हे यश केवळ तुमच्या प्रयत्नाचे फळ नाही, तर तुमच्या संयमाचे आणि धैर्याचे दैवी बक्षीस आहे. आता तुम्ही केवळ श्रीमंत होणार नाही, तर तुम्ही एक अशा आयुष्य जगाल जिथे प्रत्येक चिंता आणि प्रत्येक अडचणी तुमच्यासाठी दूर राहील. तुमच्यावर आलेले हे दैवी वरदान तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याची, मानसिक शांततेची खरी अनुभूती देतील. हा केवळ भाग्याचा उदय नाही, तर हा तुमच्या संपूर्ण अस्तित्वाचा आणि तुमच्या कुटुंबाचा विजय आहे. तुम्ही तुमच्या नशिबाच्या नव्या अध्यायाचे नायक आहात. हा प्रवास तुम्हाला केवळ धनवान बनवणार नाही, तर तुमच्या आत्म्याला एक वेगळ्याच उंचीवर घेऊन जाईल. तुमचे नशीब आता तुमच्या हातात आहे मित्रांनो, आणि तुम्ही स्वतःला तुमच्या या सुवर्णयुगाच्या शिखरावर उभे करू पाहत आहात. त्यामुळेच आतापासून तुमच्या आयुष्याचा हा सुवर्णकाळ खऱ्या अर्थाने सुरू होतोय. तुम्ही तुमच्या नशिबाचे शिल्पकार आहात. तर कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला ही महत्त्वपूर्ण आयुष्याला बदल करणारी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, कृपा राहू द्या महादेव असं लिहा. महादेवांचा आशीर्वाद तुमच्यावर नक्कीच राहील आणि तुमच्यावर असलेली काळी ऊर्जासुद्धा कमी करण्यासाठी मदत करेल. शेवटी आपल्या चॅनलला, लाडक्या या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.